नमस्कार मित्रांनो, मी संध्या. आज मी तुम्हाला माझीच कथा सांगून घेत आहे. मित्रांनो, मी परगावाला गेले होते, त्यामुळे मी एका खाजगी असलेल्या दुकानात काम करायचे. तसं तर मी मालकांना सांगितलं नव्हतं, कारण की मालकाचा माझ्याकडे नंबर नव्हता. त्यावेळेस मात्र मी एक आठवड्यासाठी गावी निघून गेले होते आणि एक आठवड्यानंतर मी पुन्हा कामावर आले. त्यावेळेस मात्र त्या माझ्या साहेबांनी आणि माझ्या मालकाने काय केलं आणि पुढे काय काय झालं तीच कथा आणि माझ्यासोबत घडलेली ती स्टोरी मी तुम्हाला सांगते. त्याच्या आधी जर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईबच नसेल केलं तर आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी संध्या आहे. मी दिसायला सुंदर तर आहेच, त्याच्यासोबतच मी एक नंबर कामाला चांगली आहे. सगळे मला म्हणतात की तू अजिबात असं लोकांसारखा आळस करत नाही आणि सगळं काम व्यवस्थित करते. मला सांगायचं म्हटलं तर मला अजिबात बसायला आवडत नाही. जर एखादा आपल्याला पगारावर असेल आणि पगार देत असेल तर प्रामाणिकपणे तिथं थांबणं हे माझं कर्तव्यच होतं. तसं तर मी एका असलेल्या मेडिकलच्या दुकानामध्ये काम करत असायचे. शहर खूपच मोठं होतं आणि इथे रोज लोकं वेगवेगळी यायची. बाजूलाच हॉस्पिटल होतं खूप मोठं, त्यामुळे तिकडचे पेशंट वगैरे मेडिकलमध्ये येत असायचे. मी आणि माझी एक मैत्रीण होती आणि त्या दुकानाचे मालक असे आम्ही तिघंजणं असायचो आणि त्याच्यातच भरपूर गिऱ्हाईक पण असायचं, पैसे पण जास्त असायचे. मात्र दुकान मालकाला आमच्यावर खूपच विश्वास होता. आमच्याजवळ पैसे जरी ठेवले तरी त्यांना एवढं काही हे नव्हतं. आणि सकाळी एकदा कामात गुंतले की दुपारी जेवायलाच अर्धा तास सुट्टी भेटायची आणि त्याच्यानंतर संध्याकाळी तसा रात्र तिथेच निघून जात असायची. मी आणि माझी जोडीदारीण, तिचं नाव होतं श्यामल आणि ती पण कामाच्या बाबतीत खूपच चांगली असायची. आमची इथेच मैत्री झाली होती. तसं मला गावाकडे अर्जंट जाणं झालं आणि संध्याकाळी माझ्याकडे वेळ पण नाही भेटला की मी मालकांना सांगेन आणि म्हटलं की चला आता खूप उशीर झाला आहे. आणि मग मी गावाकडे गेले, चांगले 8 दिवस राहिले होते. माझ्या कुणाचाच माझ्याकडे आणि माझा पण त्यांच्याकडे नंबर नव्हता, त्यांना पण मला कॉल करायला आला नाही. मात्र एक आठवडा झालं मी गावाकडे राहिले आणि सगळं इथं थोडेसे घरी पैसे वगैरे दिलं आणि माझे असलेले बॅगमध्ये माझे थोडेसे कपडे आणि घरून थोडंसं काहीतरी साहित्य दिलं होतं, ते घेऊन शेवटी मी इकडे शहरात माझ्या कामावर आले. मला तर खूपच असं वेगळं वाटत होतं, कारण की मी सुट्टी न घेताच इकडे आले होते.
त्यामुळे मी शेवटी मग आले. मला पाहून आमचे दुकान मालक म्हटले, वा या मॅडम, इतक्या दिवस कुठं होता? काही पद्धत आहे की नाही सांगून जायची वगैरे? नेहमीच तुझं काही ना काही कारण असतं. कधी तर तू दुपारीच घरी जाते, तर कधी म्हणते तब्येत माझी खराब होते. हे असं चालणार नाही. कामावर राहायचं आहे तर वेळेवर. त्यावेळेस मात्र 2-3 दिवस ते काही मला बोललेच नाहीत. मला खूप वाईट वाटलं त्यांनी असे बोलले नाहीत म्हणून. मग मी पण खूपच नाराज होते. त्यावेळेस मात्र मी त्यांना खूप विनंती करत होते, बोला ना, असं नाराज नका हो. त्यावेळेस मात्र ते बोलले नाही. 2-3 दिवसानंतर मी त्यांना माफी मागितली आणि इथून पुढे असं करणार नाही म्हटलं. त्यावेळेस ते म्हटले, तू जरी नाही दिसली तर मला अजिबात करमत नाही आणि कशातच मन लागत नाही. तुला काय, तू जाते. त्यावेळेस मला खरं त्यांच्या मनातील गोष्ट समजली होती. ते मला किती पसंत करत होते, त्यांना मी खूपच आवडत होते हे मला समजलं. मी म्हटलं, मग आधी सांगायचं होतं ना तुम्हाला मी आवडते. तसं तर मला पण ते खूपच आवडायचे. आमचं मग तिथेच प्रेम झालं. आता रोज त्यांना मला पाहिल्याशिवाय आणि मला त्यांना पाहिल्याशिवाय दिवसच जात नसायचा. ते होतेच दिसायला देखणे आणि सुंदर. तिथून माझं प्रेम वाढत गेलं. एक दिवशी कोणीच नव्हतं घरी. त्यावेळेस ते म्हटले, ये आपण बाहेर कुठेतरी जेवायला जाऊ. मी म्हटलं ठीक आहे. तर ते म्हटले, नको, मी घरीच पार्सल मागून घेईन, तू ये माझ्या रूमवरती. आणि बाई गं, मी पहिल्यांदा त्यांच्या रूमवरती गेले होते. तसे ते एका कॉलनीमध्येच राहायचे, मात्र शेजापाजारी कोण विचारत नसायचे. गेले आणि मी त्यांना पाहिलं. बाई गं, आज ते खूपच मला प्रेमाने बोलत होते. जवळ घेतलं आणि त्यांचं प्रेम करायला सुरुवात केली. त्या दिवशी रात्रभर ते थांबले नाही आणि मी पण कामावरून 8 दिवस सुट्टी घेतली. मात्र 8 दिवसाचा चांगलंच त्यांनी माझ्यावर प्रेम करून सगळे 8 दिवस भरून काढले. तर कशी वाटली कथा नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर तुमच्या मैत्रिणीच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया नंतरच्या अशाच एका माझ्या कथेमध्ये.